नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण भारतीय संविधानातील भाग 5 मध्ये कलम 63 ते 65 ॲनिमेशन थ्रू सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. याआधीचे कलम 1 पासूनची सर्व कलम तुम्हाला आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. या मागच्याच कलम 62 पर्यंत आपण राष्ट्रपती कसे निवडले जातात, राष्ट्रपतींची निवडणूक कशी होते, त्यांची पात्रता काय आहे यासारखं बरंच काही ॲनिमेशन थ्रू समजून घेतलेलं आहे. आता इथून पुढची ही सर्व माहिती आपण उपराष्ट्रपतींबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये जितकी पण कलम आहे ती कलम संविधानाच्या कोणत्या भागाअंतर्गत येतात हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रत्येक कलममध्ये नेमकी कशाबद्दल उल्लेख केलेला आहे यासाठी पण शॉर्ट नोट्स बनवून ठेवा, कारण जेव्हा आपण कलम डिटेलमध्ये बघू तेव्हा प्रत्येक कलम लगेच समजून जाईल. पण नेक्स्ट व्हिडिओतून जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं मागच्या कलममध्ये गोंधळ होऊन जातो. शॉर्ट नोटच्या मदतीने आपल्याला मागची कलम रिवाईज करायला जास्त अभ्यास करावा लागणार नाही आणि लक्षात ठेवायला पण सोपे जातील. सुरुवात करूया आपल्या कलम 63 पासून. भारतीय संविधानाच्या कलम 63 मध्ये उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख केलेला आहे. भारताचा एक उपराष्ट्रपती असेल असे नमूद केलेले आहे. या कलममध्ये इतकीच तरतूद केलेली आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे, पण परीक्षेला विचारले तर कलम सांगता आणि ओळखता आला पाहिजे. उपराष्ट्रपती पदाचा उल्लेख कोणत्या कलमाअंतर्गत केलेला आहे. जसे की आपण या मागच्याच व्हिडिओमध्ये कलम 52 यात भारताचा एक राष्ट्रपती असेल हे समजून घेतले होते. गोंधळ होऊ देऊ नका, इथे लक्षात ठेवा. मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती हे भारताच्या राष्ट्रपतीनंतर देशातील दुसरे सर्वोच्च संवैधानिक पद आहे. उपराष्ट्रपती हे भारतीय संसदेच्या वरिष्ठ सभागृह राज्यसभेचे म्हणजेच राज्य परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही काम करत असतात. हे दिलेले आहे पुढच्या कलम 64 मध्ये. आपण आत्ताच बघितले की उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम करतात आणि ते इतर कोणतेही लाभाचे पद धारण करू शकत नाही. या कलम 64 मध्ये चार शब्द लक्षात ठेवा. पदसिद्ध अध्यक्ष, लाभाचे पद नाही, त्यानंतर राष्ट्रपती म्हणून काम आणि चौथा शब्द वेतन आणि भत्ताचा अधिकार नाही. एक एक करून समजून घेऊ इथे. पदसिद्ध अध्यक्ष याचा अर्थ असा की उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्यावर ते आपोआपच राज्यसभेचे अध्यक्ष बनतात. मित्रांनो, अध्यक्ष म्हणून उपराष्ट्रपतींची भूमिका काय असेल? जसे की सभागृहाचे कामकाज चालवणे, म्हणजेच अध्यक्ष सभागृहातील चर्चा, वादविवाद आणि इतर प्रक्रिया यांचे व्यवस्थापन करतात. शिस्त आणि सुव्यवस्था राखणे, सभागृहात सदस्यांनी नियमांचे पालन करावे यासाठी अध्यक्ष प्रयत्नशील असतात. अध्यक्ष हे सभागृहात कायदेविषयक प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडली जाते की नाही याची खात्री करत असतात. एकंदरीत अध्यक्ष हे सभागृहाचे अशा प्रकारे प्रतिनिधित्व करत असतात. आणि याच कलम 64 मध्ये असे सुद्धा बोललेले आहे मित्रांनो की जेव्हा उपराष्ट्रपती कलम 65 अंतर्गत राष्ट्रपती म्हणून काम करतात किंवा राष्ट्रपतींची कार्य पार पाडतात तेव्हा उपराष्ट्रपती हे राज्यसभेच्या अध्यक्षपदाची कर्तव्य पार पाडणार नाही. फरक लक्षात घ्या इथे. जसं की आपण सुरुवातीला बोललो, उपराष्ट्रपती हे राज्य परिषदेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, पण जेव्हा उपराष्ट्रपतींकडे राष्ट्रपती पदाची जबाबदारी सोपवलेली असेल तर उपराष्ट्रपती राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून काम करणार नाही. याचा अर्थ असा की उपराष्ट्रपती एकाच वेळी दोन्ही पदांवर काम करू शकत नाही. त्यामुळे उपराष्ट्रपती हे राज्यसभेच्या अध्यक्षांना दिला जाणारा कोणत्याही वेतनाचा किंवा भत्त्याचा हकदार राहणार नाही. मग उपराष्ट्रपतींना वेतन आणि भत्ते कुठून मिळत असतील? अशावेळी राष्ट्रपती पदासाठीचे वेतन आणि भत्ते उपराष्ट्रपतींना मिळत असतात, कारण उपराष्ट्रपती हे तेव्हा राष्ट्रपती म्हणून काम करत असतात. समजलं? पुढचा कलम 65 बघू तेव्हा ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात येऊनच जाईल. आणि इथे हे पण लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्या कलम अंतर्गत हे वेतन आणि भत्ते दिले जातात अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती आणि उपसभापतींना. कोणता कलम आहे हा? कलम 97 अंतर्गत दिले जातात हे वेतन आणि भत्ते, लक्षात ठेवा. पुढचा आहे कलम 65, जिथे अशी तरतूद आहे की राष्ट्रपतींच्या पदाच्या रिक्त पदावर किंवा त्यांच्या अनुपस्थित उपराष्ट्रपतींनी राष्ट्रपती म्हणून काम करावे किंवा त्यांचे कार्य पार पाडावे. या कलममध्ये खाली आपण तीन भूमिका बघणार आहोत उपराष्ट्रपतींच्या. पहिली भूमिका, जिथे राष्ट्रपतींच्या मृत्यूमुळे, राजीनामा देऊन किंवा काढून टाकल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे राष्ट्रपतींच्या पदावरील जागा रिक्त झाल्यास उपराष्ट्रपती हे या प्रकरणातील तरतुदींनुसार पुढचा निवडून आलेला नवीन राष्ट्रपती ज्या तारखेला अशी रिक्त जागा भरण्यासाठी आपला पदभार स्वीकारतो तोपर्यंत अध्यक्ष म्हणून उपराष्ट्रपती हे काम करतील. नीट समजून घ्या हा कलम. दुसरी भूमिका उपराष्ट्रपतींची बघूया. जेव्हा अध्यक्ष म्हणजे उपराष्ट्रपतींच्या अनुपस्थित किंवा आजारपण किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपले कार्य पार पाडण्यास राष्ट्रपती असमर्थ असतात, तेव्हा उपाध्यक्ष म्हणजे उपराष्ट्रपती हे काय करतील? तर राष्ट्रपती पुन्हा कर्तव्य स्वीकारतील त्या तारखेपर्यंत आपले कार्य पार पाडतील. लक्षात घ्या मित्रांनो, उपकलम 65(2) आणि 65(1) मध्ये फरक लक्षात घ्या. इथे जिथे राष्ट्रपतींचे पद कोणकोणत्या कारणांमुळे रिकामे असू शकते, जी कारणे या दोन उपकलममध्ये बघितली आहे आपण. आता तिसरी भूमिका या कलमची, जिथे उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून काम करत असताना किंवा त्यांची कार्य पार पाडत असताना त्यांना राष्ट्रपतींचे सर्व अधिकार आणि उन्मुक्ती म्हणजे ज्या इम्युनिटीज असतील ते मिळतील आणि संसद कायद्याद्वारे निश्चित करेल अशा वेतन आणि भत्ते आणि विशेष अधिकारांना पात्र असतील उपराष्ट्रपती. आणि त्या संदर्भात तरतूद होईपर्यंत दुसऱ्या अनुसूचीमध्ये निर्दिष्ट केलेल्या वेतन, भत्ते आणि विशेष अधिकारांना उपराष्ट्रपती पात्र असतील. मित्रांनो, तुम्हाला आत्तापर्यंत कलमचे सर्व व्हिडिओ घेतले त्यावरून समजलं असेलच की दुसऱ्या अनुसूचीमध्ये म्हणजे सेकंड शेड्यूलमध्ये राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, न्यायाधीश आणि इतर महत्त्वाच्या पदांवर असलेल्या व्यक्तींचे वेतन आणि भत्ते, निवृत्ती वेतन नमूद केलेले आहेत.
लक्षात ठेवा, कलम 65 मध्ये कशा संदर्भात उल्लेख केलेला आहे. आणि पुढचा कलम 66 जिथे उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठीच्या संबंधित तरतुदी दिलेल्या आहेत. नेक्स्ट सेपरेट व्हिडिओमध्ये आपण कलम 66 घेऊया आणि राष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठीच्या संबंधित सर्व बेसिक बेसिक माहिती आपण कलम 55 मध्ये ॲनिमेशन थ्रू समजून घेतलेली आहे. नक्की जाऊन बघा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूयात. जसे की याआधी आपण कलम 1 पासूनची 62 पर्यंतची सर्व कलम ॲनिमेशन थ्रू समजून घेतलेली आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनेलवर अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.